वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे येथे राज्यस्तरीय सोयरीक दोन हजार पंचवीस वधूवर परिचय मेळावा उत्साहात पार पडला. प्रकाशन सोहळा. खानदेश तेली समाज मंडळ आयोजित राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा सोयरीक दोन हजार पंचवीस या वधूवर परिचय पुस्तिकेचा भव्य प्रकाशन सोहळा धुळे शहरातील नूतन पाडवी विद्यालयाच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. समाजातील एकोपा, सुसंवाद आणि प्रगतीची दिशा दाखवणारा हा उपक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरला. समाज बांधिलकी, युवकांना प्रेरणा आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देणारा हा कार्यक्रम उपस्थितांच्या मनावर ठसा उमटवून गेला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी खानदेश तेली समाज मंडळाचे पदाधिकारी होते. कार्यक्रमाला धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणालबाबा पाटील, संदीप तात्या पाटील, जयश्रीताई अहिरराव, भाजपा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, कल्पनाताई महाले, प्रतिभाताई चौधरी, सतीश महाले, नरेशप्पा चौधरी, कैलास चौधरी, रवींद्र चौधरी, विनोद चौधरी, मायाताई चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सोयरीक दोन हजार पंचवीस या वधूवर परिचय पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. याचबरोबर समाजातील तरुणांना प्रेरणा देणाऱ्या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात मला आमंत्रित करून सन्मानित करण्यात आले, हा माझ्यासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण असल्याचे धुळे शहराचे आमदार अनुभैया अग्रवाल यांनी सांगितले. समाजाकडून मिळालेल्या या प्रेमळ सन्मानाबद्दल त्यांनी संपूर्ण खानदेश तेली समाज मंडळाचे मनपूर्वक आभार मानले. मान्यवरांनी आपल्या भाषणात समाज एकत्र येऊन अशा प्रकारचे संघटित आणि प्रेरणादायी उपक्रम राबविल्यास समाजाच्या सर्वांगीण प्रगतीला नवी दिशा मिळते, असा संदेश दिला. कार्यक्रमात समाज बांधव, सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्रदादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.